पण आज ही जी भाषा आहे ही घालवण्याचा, बाजूला सारण्याचा ज्या प्रकारचा राजकीय प्रयत्न ज्या प्रकारे होतोय ते बघून माझी तळपायची आग मस्तकात जाते. माझी दीपकजींना माझी विनंती आहे की Maharashtra मधल्या जेवढ्या शाळा आहेत, मराठी शाळा सोडून ते काय ते नवीन लचांड आले ना, CBSE BBSE काय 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 गोष्टी आल्या आहेत नवीन, याच्या पहिलीपासून दहावीपर्यंत पहिली मराठी कंपल्सरी करा तुम्ही. मला समजत नाही, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला, अमराठी असतील लोक, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला, जिथे तुमची मुलं झाली आणि त्या मुलांना तुमच्या शाळेमध्ये काय शिकवलं जातं? जर्मन, फ्रेंच, जणू का ते देश बोलवतातच आहे ना की या रे मुलांनो या, आमची लोकसंख्या वाढवा. जर्मन शिकायचे जर्मन शिका, फ्रेंच शिकायचे फ्रेंच शिका, चायनीज शिकायचे चायनीज शिका, खूप भाषा शिका, पण जिथे राहताय तिथली स्थानिक मातृभाषा तर शिका पहिली. सरकारतर्फे Maharashtra मधल्या जेवढ्या शाळा असतील, जेवढ्या भाषिक शाळा असतील त्याच्यामध्ये पहिली ते दहावी आपण मराठी कंपल्सरी करा. एवढे फक्त मराठीवरती शासनाने उपकार करावे, बाकी आम्ही सगळं बघून घ्यायला तयार आहोत.
आपल्याला आनंदाची बातमी सांगावीशी वाटते की सर्व शाळांना या वर्षीपासून मराठी हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे, पहिली ते दहावी. आणि दुसरं सुद्धा म्हणजे आपल्याला अतिशय आनंद होईल की आम्ही याच्या पुढच्या काळामध्ये Maharashtra शासनाने निर्णय घेतला आहे नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे मराठीमध्ये उच्च शिक्षण हे सुद्धा आम्ही यावर्षीपासून द्यायला सुरुवात केलेली आहे.
माझी विनंती आहे, शिक्षक पण चांगले ठेवा, नाहीतर पुढे गोंधळ होईल.
आणि यावर्षीपासून इंजिनिअरिंगसुद्धा मराठीमध्ये सुरू झालेलं आहे आणि लवकरच एक आपल्याला आनंद वाटावा म्हणून मुद्दाम आपल्या कानावर घातलं. मनापासून आभार मानतो सर्वच उपस्थितांच्या वतीने आणि परदेशातून आलेल्या सुद्धा मराठी बांधवाच्या वतीने की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपले हार्दिक आभार. जय हिंद, जय Maharashtra.